नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी प्रीती भाग्यवंत. खरं तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, कारण मी रोजच्याप्रमाणे पडद्यामागे बसून आवाज देणार नाही, तर तुमच्या समोरासमोर बसून काही मनमोकळ्या गप्पा करणार आहे. खरं तर मित्रांनो, तुमचे मी खूप आभार मानते, कारण माझ्या कथेला माझ्या शब्दातून तुम्ही जे प्रेम दिलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हो, पहिल्यांदा कॅमेरासमोर आले तर थोडी धाकधुकही होत आहे आणि खूप दडपणही पडलेलं आहे. तर मग मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण 35व्या भागाकडे वळणारच आहोत, पण मी काही चॅनलवर झालेल्या बदलविषयी तुम्हाला सांगू इच्छिते. केवळ पडद्यामागे बसून आवाज देणं हे आता चॅनलच्या भविष्यासाठी सुरक्षित नव्हतं. मला हे आपलं कुटुंब, आपलं हे चॅनल गमवायचं नव्हतं. तुम्हा सर्वांनी ज्या विश्वासाने माझ्या कथा ऐकल्या तो विश्वास मला असाच टिकून ठेवायचा आहे. म्हणूनच मी ठरवलं की आता दडून न राहता तुमच्या समोर येऊन मी ह्या कथेचा प्रवास पुढे नेऊ. हा बदल तुम्हाला नवीन नवीन थोडा वेगळा वाटेल, पण मला खात्री आहे की जसं तुम्ही माझ्या आवाजावर विश्वास ठेवला तसंच माझ्या ह्या नवीन प्रयत्नालाही तुम्ही भरभरून साथ द्याल. कधीकधी बदलही हे चांगल्यासाठी असतात. आता बघा बरं, जेव्हा आता आपण समोरासमोर बसून कथा सांगू किंवा ऐकू तेव्हा तुम्हाला त्यातील भावना जरा अधिकच जवळकीने कळतील. कथेतील एखादा भावनिक प्रसंग असो किंवा रहस्यमय, ते तुम्हाला माझ्या चेहऱ्याच्या हावभावावरून जरा जास्तच प्रभावी दिसेल. मला माहीत आहे तुम्हाला फक्त कथा वाचायची आणि ऐकायची सवय आहे, पण आता आपण एखाद्या मैत्रिणीसारखं, घरच्यांसारखं बसून कथेतील पात्रांवर चर्चा करू शकतो. तुमच्या कमेंट्स वाचताना ना मला नेहमी वाटायचं की मी कधी तुमच्याशी असा थेट संवाद साधेल, पण खरंच सांगते, thank you यूट्यूबच्या या नियमांचं की मला माझ्या प्रेक्षकांशी थेट संवाद साधता येतोय आणि त्या माध्यमातून का होईना पण मला तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि हो, तुम्हाला हा बदल कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या कथेतील जे पात्र आहेत, अधिराज, आकाश, आराध्या आणि श्रेया यांचा जो प्रवास आहे ना मित्रांनो, तो आता खूप रोमांचक वळणावर आलेला आहे. 35व्या भागात आपण नात्यातील गुंफण पाहणार आहोत, तर काही नवीन रहस्य उघडणार आहेत, तर काही जुन्या जखमी ताज्या होणार आहेत. आणि हे सगळं सांगताना मी रोज तुमच्यासोबत अशीच असणार आहे. खरं तर मित्रांनो, मी असेच संवाद साधण्याचा प्रयत्न करेल रोज आणि तुमच्याशी मैत्री करण्याचाही, आणि हो, कथेला अजून जिवंत दाखवण्याचाही.
तर मंडळी, हा होता आजचा छोटासा सवाल. आणि हो, तुमच्या पाठिंब्याशिवाय मी इथपर्यंत पोहोचू शकले नसते. आणि हो, इथून पुढेही तुमच्या पाठिंब्याशिवाय हा माझा रस्ता अपुरा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. चला तर मग भेटूया आता थेट पुढील भागात. आपली आणि घरच्यांची काळजी घ्या. मी प्रीती भाग्यवंत तुमची रजा घेते. धन्यवाद.